चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मराठी पत्रकार परिषदेचं एक विंग असलेले, एक शाखा असलेल्या डिजिटल मीडिया परिषदेचं पहिलं अधिवेशन, देशातलं हे अशा पद्धतीचं पहिलं अधिवेशन. देशामध्ये डिजिटल वाल्यांना एकत्र करून त्यांचं संघटनात्मक बांधणी करण्याचं काम आतापर्यंत कुठे झालं नाही. ते अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये होत आहे. ही आपल्यासाठी सगळ्यांना आनंदाची गोष्ट आहे. आणि या सगळ्या पहिल्या अधिवेशनासाठी पूर्ण मराठवाड्यामध्ये पाऊस कोसळतोय, तिकडे बुलढाण्यामध्ये पाऊस कोसळतोय, तिकडे विदर्भात पाऊस कोसळतोय, मुंबईमध्ये पाऊस आहे.
रेकॉर्डिंग चालू नाही. त्याच्यावर बंद, हा, त्याच्यावर दाबा, हा.
असं असताना देखील एवढ्या मोठ्या संख्येनं पावसा पाण्याची तमा न बाळगता आपण आज इथे उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सर्वप्रथम आपलं मनपूर्वक आभार मानतो, मनपूर्वक अभिनंदन करतो. मराठी पत्रकार परिषद तुमच्यामुळे आहे आणि त्यामुळे तुमच्या सगळ्यांचं कौतुक करताना, तुमच्या सगळ्यांचे आभार मानताना मला निश्चितपणे आनंद होतोय. मराठी पत्रकार परिषदेचं काम हे वेगळं सांगायची गरज नाही. गजबे साहेब, 87 वर्षाची परंपरा आहे आणि देशातली ही पहिली पत्रकार संघटना, एक पत्रकार संघटना दिल्लीमध्ये स्थापन झाली होती. पत्रकार काँग्रेस नावाची संघटना होती, ती 1925ला स्थापन झाली होती, परंतु ती नंतर लवकर बंद पडली. परंतु 1939ला स्थापन झालेली ही मराठी पत्रकार परिषद गेले 87 वर्ष महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील मराठी पत्रकारांचे प्रश्न घेऊन, मराठी पत्रकारांच्या समस्या घेऊन लढते आहे, भांडते आहे, यशस्वी होते आहे. केवळ पत्रकारांच्या हक्काची साठी ही संघटना लढते असं नाही, तर आपल्या सगळ्यांना माहित आहे की स्वातंत्र्य पूर्व काळामध्ये देखील स्वातंत्र्य देशाला मिळावं यासाठी पत्रकार परिषदेचे ते त्या काळातील जे पदाधिकारी होते त्यांचं मोठं योगदान त्याच्यामध्ये राहिलेलं आहे. स्वातंत्र्यानंतर संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये आचार्य आचार्य अध्यक्ष होते. आचार्य अत्रेपासून त्या काळातले जे काही मान्यवर संपादकांनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये देखील आंदोलनात्मक भूमिका घेऊन संयुक्त महाराष्ट्र व्हावा यासाठी महाराष्ट्रभर रान पेटवलं होतं. त्यानंतर 1982ला बिहार प्रेस ऍक्ट जो आला आणि त्या कायद्यानुसार बिहारमधल्या पत्रकारांची नुसतं दाबी करण्याचा जो प्रयत्न त्या काळाच्या सरकारने, बिहार सरकारमध्ये केला गेला, त्या विरोधामध्ये देशातलं पहिलं आंदोलन मराठी पत्रकार परिषदेने केलं आणि मीनाक्षी पाटलांसह, रंगाअण्णा वैद्यांसह जे त्यावेळेस मराठी पत्रकार परिषदेचे पदाधिकारी होते त्यांना 80 पत्रकारांना 15 दिवस वसूल काय म्हणतात त्याला, हसूच्या तुरुंगामध्ये त्यांना ठेवलं गेलं होतं. एक लढाऊ परंपरा आहे. आणि त्यानंतर देखील पत्रकारांचे जे प्रश्न आहेत ते पत्रकारांचे प्रश्न घेऊन मराठी पत्रकार परिषद सातत्याने लढते आहे. आपल्या सगळ्यांना माहित आहे, पत्रकार संरक्षण कायदा महाराष्ट्रामध्ये झाला. आपण सगळे त्यासाठी लढत होतो. किती वर्ष? 12 वर्ष सातत्यानं आम्ही लढत होतो. पत्रकारांना कुठलंही कायदेशीर संरक्षण नव्हतं. महाराष्ट्रामध्ये पत्रकारांच्या वरचे जे हल्ले होते त्यांची माझ्याकडे सगळी आकडेवारी आहे, म्हणजे अगदी 2008 पासून आजपर्यंत दरवर्षी महाराष्ट्रामध्ये. आणि नंतर तो कायदा होऊन राष्ट्रपतीकडे जाणं, तो गॅझेटमध्ये येणं, त्याला 2-3 वर्ष झाले. 2019 मध्ये महाराष्ट्रामध्ये पत्रकार संरक्षण कायदा लागू झाला. पत्रकार संरक्षण कायदा झाला. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की पत्रकार गॅझेटमध्ये तो कायदा आला, राष्ट्रपतींनी त्याच्यावर स्वाक्षरी झाल्यानंतर राज्य सरकारनं एक नोटिफिकेशन काढायचं असतं आणि नोटिफिकेशन काढून सांगायचं असतं की अमुक अमुक तारखेपासून हा कायदा राज्यामध्ये लागू होतो. मित्रांनो, आज 7 वर्ष झाले, सरकारनं अजून त्या संदर्भातलं नोटिफिकेशन काढलं नाही. त्यामुळं कायदा कागदोपत्री दिसतोय, भारताच्या गॅझेटमध्ये तुम्हाला कायदा दिसतोय, परंतु ग्राउंड रियालिटी अशी आहे की प्रत्यक्षात तो कायदा आजही अनेक ठिकाणी आहे की जी कागदपत्र आणण्याची भूमिका. आपण जर बाहेरल्या बातम्या दाखवल्या तर ते त्यांना चालत नाही, ते बाहेरल्या बातम्या कुणी आणू शकत. तर अशा परिस्थितीमध्ये सातत्यानं आपण गेले अनेक वर्ष म्हणतो आहोत. आणि महाराष्ट्रातल्या पत्रकारांची मी तुम्हाला सांगतो, रंजय साहेब, पंढरीनाथ सावंत नावाचे पत्रकार त्यांना कोण ओळखत नाही. माध्यमिकमध्ये त्यांनी अनेक वर्ष काम केलेलं आहे. त्यांना म्हणजे गंमत अशी आहे की त्यांना सरकारनं आदर्श पत्रकार म्हणून जीवनगौरव पुरस्कार दिला. मुख्यमंत्री, राज्यपालांच्या हस्ते त्यांचा सत्कार केला राजभवनामध्ये. 1 लाख रुपयाचं त्यावेळेस त्यांना पारितोषिक दिलं सरकारनं. आणि ज्यावेळेस त्यांनी पेन्शनसाठी अर्ज केला त्यावेळेस त्यांना सांगितलं की तुम्ही पेन्शनला पात्र नाही.
भूमिका यासाठी महत्वाची आहे की तुम्हाला ह्या सगळ्या विरोधामध्ये तुमचं स्वतःचं युट्यूब चॅनलच्या माध्यमातून समाज एक संघ ठेवण्याचं, समाजाला बांधून ठेवण्याचं काम तुम्हाला करायचं. मी सातत्याने वेगवेगळे चॅनल्स, युट्यूब चॅनल्स बघत असतो. रवीश कुमार असेल, पुण्यप्रसून बाजपेयी असेल, अभिषेक शर्मा असतील, निखिल वागळे असतील किंवा आमचे पोखरकर असतील, ह्या सगळ्या लोकांनी समाजाच्या हिताची भूमिका घेऊन काम करतात. त्याच्यामुळे त्यांचे सबस्क्रायबर वाढलेले. आमच्या इथे माथेरानचा एक मुलगा आहे, अत्यंत चांगल्या पद्धतीचं युट्यूब चॅनल चालवतो, 12 लाख सबस्क्रायबर आहेत. म्हणजे लोकांचा कल कुठल्या बाजूला जातो हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे मला अनेक जण म्हणायचे की तुम्ही डिजिटल मीडिया कशाला संघटना करताय, डिजिटल मीडिया आहे ना आपली पत्रकारांची संघटना, परंतु तुमचं उद्याचं जे काही माध्यम आहे, उद्याचं प्रभावी माध्यम आहे आणि ज्याच्यावर सरकार नियंत्रण ठेवू शकत नाही अशा पद्धतीचं तुमचं माध्यम आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ह्या माध्यमाला अधिक जोर देणं, त्याचा संघटित आवाज उठवणं हे आपल्या आजच्या डिजिटल मीडिया परिषदेचा मुख्य उद्देश आहे, मुख्य ध्येय आहे. महाराष्ट्रामध्ये पोखरकर साहेब, माझ्या माहितीप्रमाणे 2000 युट्यूब चॅनल्स आहेत, त्याच्यात कमी जास्त संख्या असू शकेल. आणि 2000 युट्यूब चॅनलमध्ये दोन दोन जरी पत्रकार काम करत असेल तर आपण गृहीत धरलं तर 4 ते 5 हजार पत्रकार डिजिटलमध्ये काम करतात महाराष्ट्रामध्ये. ह्या सगळ्या पत्रकारांचे प्रश्न आहेत, त्यांचे प्रश्न डिजिटलवाल्यांचे वेगळे प्रश्न आहेत, आपले प्रिंटवाल्याचे आणि इलेक्ट्रॉनिकवाल्यांचे प्रश्न वेगळे आहेत, डिजिटलवाल्यांचे आणखी वेगळे प्रश्न आहेत. त्या प्रश्नांची चर्चा व्हायला नको का? हे डिजिटल युट्यूब चॅनल आता अनेक जण असं म्हणतात की ते काय युट्यूबवर आहे, काय पत्रकार युट्यूब चॅनलवाल्यांना आता आपल्याला काही मागण्या करायची सरकारने आणि त्याच्यासाठी पाठपुरावा करायचा. अजूनही जे युट्यूब चॅनल चालवतात त्यांना पत्रकार म्हणून मान्यता दिली जात नाही. एखादी सरकारी पत्रकार परिषद असेल त्या पत्रकार परिषदेला आपल्याला बोलवलं जात नाही. एखादा सरकारचा काही उपक्रम असेल किंवा एखादा नेत्याचा कार्यक्रम असेल त्याचं जे काही प्रेस नोट आहे ती पण तुमच्याकडे येत नाही. आपण कोणाकडे मुलाखत घ्यायला गेलो ते सांगतात आम्हाला वेळ नाही, आम्ही तुम्हाला मुलाखत देत नाही. हे सगळं चालू आहे आणि हे सगळं जर बदलायचं असेल तर दोन गोष्टी आपल्याला कराव्या लागतील. एक पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला आपली विश्वासार्हता आपल्याला वाढवावी लागेल. आता अजूनही असं इम्प्रेशन आहे की काय ते डिजिटलवाले काही दाखवतात, काही छापतात, काही बोलतायत. तर हे जे काही लोकांचा ग्रह झालेला आहे तो दूर करण्यासाठी आपल्याला आपली विश्वासार्हता वाढवावं लागणार आहे. तर मला असं वाटतं की तुम्हाला कोणी टाळू शकणार नाही. डिजिटलच्या प्लॅटफॉर्मवर आलेली बातमी ही केवळ सत्य आणि सत्यच आहे. हे जोपर्यंत लोकांना आणि व्यवस्थेला पटणार नाही तोपर्यंत तुम्हाला जे वलय मिळायला पाहिजे ते मिळताना दिसत नाही. आज पुण्यप्रसून बाजपेयी असतील किंवा रवीश कुमार असतील तर त्यांच्या चॅनलची जी काही सबस्क्रायबर आणि जे काही व्ह्युअर्स आहेत त्यांची संख्या कोटीमध्ये आहे.
तर ही का वाढली त्यांची संख्या? तर त्यांनी जे काही मिळवलेलं आहे, त्यांनी विश्वासार्हता संपादन केलेली, लोकांचे प्रश्न घेऊन ते मांडतायत, व्यवस्थेच्या विरोधात बोलायची हिंमत ते करतात. व्यवस्थेच्या विरोधात बोलणं एवढं सोपं नाही. व्यवस्थेच्या विरोधात तुम्ही ज्यावेळेस बोलता, तुम्ही तुमच्या वेगवेगळ्या पद्धतीनं आक्रमण केलं जातं. कोकणकर साहेबांवर गुन्हा दाखल केलेला आहे सरकारने. काय बातमी दिली होती त्यांनी, काय बातमी नाही, त्यांनी समाज हिताच्या बातमी दिलेल्या आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, त्यांना वॉरंट निघालं, आता ते कोर्टात जाऊन त्यांनी जामीन मिळवून घेतलेला आहे. म्हणजे तुम्ही आवाज व्यक्त करायला लागला, तुम्ही समाजहिताची भूमिका घ्यायला लागला, तुम्ही समाजासाठी भांडायला लागला की तुमचा आवाज बंद करण्याचा कार्यक्रम हा देश पातळीवर, राज्य पातळीवर सगळीकडे चालू आहे. आणि या विरोधात आपल्याला लढावं लागेल. केवळ माझ्यापुरता विचार करून चालणार नाही. आणि हे सगळं करत असताना आपल्याला जी काही पत्रकारितेची मूल्य आहेत, प्रिंट मीडियाची जी काही अजूनही जी विश्वासार्हता आहे, छापून आलेली ती गोष्ट खरीच असते असं जर लोकांना वाटतं, त्या पद्धतीची विश्वासार्हता आपल्याला पुढच्या काळात संपादन करावं लागणार आहे आणि त्यासाठी आपल्याला जाणीवपूर्वक प्रयत्न करावा लागणार. मला आणखी एक गोष्ट सांगायची आहे. मी मगाशी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये 2000 युट्यूब चॅनल्स आहेत, परंतु मी अनेक चॅनल्स बघतो, विशेषतः मी कुठं ग्रामीण भागामध्ये इकडे तिकडे दौरे करत असताना जाणीवपूर्वक बघतो की ह्या गावामध्ये कुठले कुठले युट्यूब चॅनल्स आहेत ते बघतो ओपन करून त्याचा लिंक मागून, परंतु अजूनही आपण टेक्निकली साऊंड नाही. म्हणजे असं अनेकदा मला दिसतंय की बातमी काहीतरी वेगळी चालू आहे, वर फोटो वेगळा दिसतोय किंवा फोटोमध्ये नुसतंच मुंडकं दिसतोय, अनेकदा खालचाच भाग फोटोमध्ये दिसतोय. तर हे सगळं चालणार नाही. आणि डिजिटलची भाषा वेगळी आहे. आपण जी भाषा प्रिंटसाठी वापरतो ती भाषा तुम्हाला डिजिटलसाठी वापरायला लागला तर 2 मिनिटामध्ये पण 2 मिनिट पण तुमचं ती बातमी लोक बघणार नाही, लगेच बाहेर जातील. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजेत. आणि यासाठी मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं पुढच्या काळामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये कार्यशाळा आम्ही ठेवतो आहोत. आमचे शिवराज काटकर आमचे कार्याध्यक्ष, त्यांनी 5 ऑक्टोबरला सांगली जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीची कार्यशाळा ठेवलेली आहे की त्या कार्यशाळेमध्ये बाकीची काही भाषणं होणार नाही, केवळ यूट्यूब चॅनल कसं चालवायचं, कशा पद्धतीनं चालवायचं, त्याच्यातून रेव्हेन्यू कसा जनरेट करायचा त्या यूट्यूब चॅनलच्या गुगल आणि अन्य माध्यमातून, त्याला जाहिराती कशा असल्या पाहिजेत, त्याच्या बातमीची ड्राफ्टिंग कशी असली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीचं ज्ञान प्रत्यक्ष स्क्रीनवर लावून आपण त्या सांगलीच्या कार्यशाळेमध्ये देणार आहोत. त्यामुळं आणि अशा पद्धतीच्या कार्यशाळा महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये आपण घेतो.